हर हर महादेव मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी चाललो टमाटे फवारायला. मोकार आळीन कीड लागली तिला, काळे डाग पण पडलेत. दाद्या लागलाय मागं आमचा. दाद्या म्हणतोय मासे पकडून द्या. देऊ का नको मासे पकडून?
दे ना.
तुला मासे पकडून देऊन मी फवारा कधी मारू?
माझं पकडून द्यायला फवारा मार.
तो म्हणतोय मासे पकडून दे आधी आणि फवारा मार. मला मासा जर पकडायचा म्हणलं तर एक तास लागतोय, तेव्हा एक मासा लागतोय. फवारा मारायचा कधी?
तू बोल ना.
चल तुम्हाला दाखवतो आता जाऊन काय झालं टमाट्यांना.
कसं
आमच्या गाल्यात कोयते विकायला. आजी कोयते घेऊन राहिले. कशाचे कोयते?
होय तर काय पिनाचं.
पिनाचा कोयता आहे पाचशे रुपये ना.
हा. बाबा कोणाला
टॉम्या घाबरला, दाद्याला काम नाही, फटाके वाजवते सकाळी.
झालं का?
हा तसं नाही,
नको जाऊ दे आता, पराठे चाले. मी आले, मी तुला एक कोंबडी घेऊन वर एक करून ठेवू पिनाचा खाकरी घाल.
आजी एका कोंबडी पेनाचा कोयता घ्या ना. आपला पूर्ण चार हजार काडीचा प्लॉट आहे टमाट्याचा. त्या पावसामुळं धोक्यामुळं फार बाजार उठून टाकलाय पूर्ण आहे ना. आळे पण लागली टमाट्यांना. ह्या बाई इथं समोर पाहू शकता तुम्ही, टमाटे पूर्ण खाऊन टाकलेत आणि डाग पण पडलेत टमाट्यांवर. आता हे आपल्याला डागाचा आणि आळीचा फवारा मारायचा आहे. पावसामुळे शेतकरी काय उजरू शकत नाही. टमाटे जर पाहायला गेले ना पूर्ण माझ्या डोक्याच्या वरती. पण आता या वातावरणामुळे आता काय होते काही सांगता येत नाही. आता फवारा घ्यायचा आहे आपल्याला.
The dawn paints gold on the mountain's crown, while rivers whisper truth as they flow down. And their songs entwine with the trees that stand, knotted in time by nature's hand. Each echoing step on the forest floor opens a world through an ancient door.
आता जेवण करताना मोबाईल मागून राहिलाय, त्याला काय मोबाईल दिला नाही मी. दाद्याच्या आता बारनाळ्या व्हायला सुरुवात झाली आणि दाद्या पडलेला आहे अशा कंडिशनमध्ये. दाद्या आता अजून रडणार आहे.
हा, त्याच्या काय लागलंय?
दाद्या लागला रडायला. उठ लवकर, धर तुला मोबाईल देतो, धर उठ लवकर. देव का मोबाईल? अरे मोबाईल देतोय, धर धर मोबाईल धर, उठ लवकर, धर मोबाईल. दाद्याला काही जेवताना मोबाईल शिवाय जेवण जात नाही. धर मोबाईल धर,
डिझेल सांडला. वा, पेट्रोल सांडला.
धर लवकर. पेट्रोल सांडलं मशीन मधला. दाद्या दाद्याला एकदम चांगली सवय लागली, जेवण करताना मोबाईल लागत आहे त्याला.
चल हात धु, मोबाईल देतोय, हात धु.
धर रे मोबाईल. चला आता दाद्याला मोबाईल देतो, जेवण करून घेतो.
त्याच्या बसू नको.
काय काय आणले ग
शंकरपाळ्या, चिवडा, फ्लावर, वरण भात, चपाती.
दाद्या? तुला काय लाद आहे का?
आणि मी घेतलं वरण भात.
दाद्याने घेतलं वरण भात. चालला जेवण घेतो आता. टांबाटे फावरून झालेत मित्रांनो. आता टांबाटे बांधायचेत. टांबाटे बांधायला पण सुतळीच नाही. तोपर्यंत या नाणी ते आल्यात. नाणी त्यांनी नेंदायला घेतली फरशी. नाणी का प सुतळी सुतळी कुठे ठेवली ग? टाकी दे का? चला नानीच्या घरून सुतळी घेऊन येतो आता. नानीच्या घरी आलो आता आपण सुतळी न्यायला. शेळ्या बिळ्या बांधल्यात मस्तपैकी तिने चारून. बघू शकता तुम्ही बैल. पोपट नाना उभा आहे. नाना काय चालले?
काय नाही होत चालेल काय.
झालं का शेळ्या बिळ्या चारून, गोरं चारून झाले?
झालं.
हा ना.
हा, जेवण जेवण झालं.
या बैलांना काय झालंय?
काय नाही चाललं आता.
हा काय तीन तीन बैल काय एवढं ठेवलेत?
अरे आणलं ते विकायला एक वासर.
विकायचंय का?
हा, एक विकायचे ना राव.
कोणता हा विकायचा आहे?
हा, विकायचे ना.
कितला काय किंमत बिंमत सांग जरा.
सांगायला तीस हजार रुपये.
तीस हजार रुपयाला?
हा, देऊ व्यवहार बसलो कमी जास्त रे.
हा हा चालन चालन, पाहू भेटलं कोणी गिऱ्हाईक तर सांग मग.
हा. हा,
मला भेटलं तर सांग मग तसं तुला.
सांग.
चालन चालन. सुतळी भेटली मित्रांनो आता आपल्याला. काळ्याने घेतली त्याच्या अंगावर सुतळी. चला निघू आता आपण. टमाटे मिरच्या फवारून झाल्यात आपल्या. आता यांचं टमाटे बांधायचं काम चालू आहे. टमाट्यांनी पूर्ण झाडं सोडले तिकडं फांद्या, आतमध्ये घुसायला जागा नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.